नमस्कार, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही साडी कव्हर, ब्लाऊज कव्हर आणि travel bag, shopping bag, sling bag, samosa असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघितलाच असाल. नाही बघितला असाल तर नक्की जाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन क्लिक करा, जेणेकरून ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला बघायला मिळेल. मी हा तुकडा सव्वीस बाय बत्तीस इंचाचा घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी हे असे कापड उलट ठेवते आणि इथं एक टीप मारून घेते. मी दोन्ही बाजूला कापडाची पट्टी जोडून घेतलेली आहे. आता हे उलट करून एकदा आणि दोनदा असे दुमडून टीप मारून घेते. दोन्ही बाजूला गोट लावून तयार झालेला आहे. आता आपण ह्याचा सेंटर काढून घेऊया. सव्वीसच्या निम्मा तेरा आहे. तेरा पासून पाच इंचावर मी रेग मारून घेते आणि इकडेही पाच इंचावर एक रेग मारून घेते. आता आपण ह्या गोट पासून दीड इंचावर एक रेग मारून घेऊया. तेरा इंच हा सेंटर घेतला, त्या सेंटर पासून पाच इंचावर आपण रेग मारली, तिथून ह्या गोट पासून दीड इंचावर आपण एक रेग मारलेली आहे. तसंच आपण ह्या बाजूला करूया. पस्तीस इंचाचे दोन बंद घेतलेले आहे, त्यातला बंद एक असा मी इथे ठेवते आणि जी आपण इथं रेग मारली ती इथपर्यंत इथे एक रेग मारून घेते. परत हे असे इकडे ठेवते आणि इथं जी आपण रेग मारली होती त्या रेगेपर्यंत आपण इथे ठेवते. आता टीप मारताना आपण इथून इथपर्यंत टीप मारून घ्यायची. तसंच या बाजूला सुद्धा आपण जे गोट पासून दीड इंच अंतर सोडलेलं आहे त्या रेगेपासून हे बेल्ट ठेवायचं आहे, इथून इथपर्यंत अशी टीप मारायची आहे. असं आपण दोन्ही बाजूला टीप मारून घेऊ. दोन्ही बाजूला बंद जोडून झालेला आहे. ही चेन लावूया. चेन अशी खाली ठेवून ह्याच्यावर टीप मारून घेऊया. ह्या बाजूला सुद्धा अशी चेन खाली ठेवून ह्याच्यावर अशी टीप मारून घेऊया. बॅगेला पायपिंग आणि चेन दोन्ही बाजूला शिवून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक रनर घालूया. ह्यात रनर ऍड करून झालेला आहे. आता मी याचा सेंटर काढून घेते. दोन्ही बाजूला सेंटर काढून घेतला आहे. आपली जी चेन आहे त्या चेन आणि इथं नॉच जो आपण केला आहे आता तो इथं धरून ती टीप मारून घेऊया. त्याच पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा ह्या नॉचवर ठेवून अशी टीप मारून घेऊया. दोन्ही बाजूला टीप मारून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर असे हे कापड ठेवून टीप मारून घेणार आहोत आणि त्याच्या बाजूला असं उलट करून दुमडून इथे एक टीप मारून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला पायपिंग करून झाले, त्यामुळे आता जे धागे दिसत होते ते अजिबात दिसत नाहीये. तुम्ही आधी पायपिंग करून घेऊ शकता किंवा नंतरही पायपिंग करून घेऊ शकता, पण जेव्हा आपण ह्याची माप टाकणार आहे तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण आधी पायपिंग का करून घेतलं आहे. बॅक साईडनं जो आपण इथं बेल्ट लावला आहे तो इथं दिसत आहे, त्यामुळे आपण इथून फक्त साडेतीन इंच घेऊ शकतो, ह्याच्यापेक्षा आपण जास्त घेऊ शकत नाही.
आणि हे जे आहे इथून जिथं पायपिंग केले ते सोडून इथं आपण साडेतीन इंचावर एक रेघ मारणार आहोत. साडेतीन बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं या बाजूला सुद्धा साडेतीन इंच बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेऊया. पायपिंग करायच्या आधी जर आपण कट केलं असतं तर आपण घेताना इथून साडेतीन इंच घेतलं असतं आणि इथून साडेतीन इंच घेतलं असतं, म्हणजे आपण जोडताना आपल्याला हा कॉर्नर नीट येत नाही. मग कधी कधी वाटतं की आपलं चुकलंय, त्यामुळे आपण पायपिंग करून घ्यायची आणि पायपिंग केल्यानंतर ही मापे टाकायची. साडेतीन बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेतलाय, तो आता मी कट करते. तुम्हाला जर बॉक्स मोठा हवा असेल तर ही साईज तुम्ही जास्त घ्या आणि मग तुम्ही इथं चार इंच पाच इंच असा बॉक्स तयार करू शकता. आता आपण जसं ह्याला पायपिंग केलंय तसं हे असं धरूया, टीप मारून पायपिंग करून घेऊया. अशा पद्धतीने आपण चारी बाजूला टीप मारून पायपिंग करून घ्यायचं आहे. ही माझी पाचवी travel bag आहे यूट्यूबवरची. लहान मोठे छोटे travel bag, shopping bag असे भरपूर मी शिवत असते, तर ते नक्की बघा. मी अशा पद्धतीने चारी कोपरे शिवून पायपिंग करून घेते. चारी बाजूला पायपिंग मारून झालेली आहे. आता बघा एकही धागा निघालेला दिसत नाही आपल्याला. आता आपण हे सरळ करून घेऊया. हे बघा ही बॅग अशी झालेली आहे, खूप सुंदर आणि गोड दिसते बॅग ही. इथं आठ इंच झालेला आहे आणि इथं सतरा इंच झालेला आहे. आत भरपूर जागा आहे बघा, तुम्ही ह्यात भरपूर सामान ठेवू शकता. दोन रनर दिलेला आहे आणि असा हा बंद दिला आहे. आता जरी हा बंद छोटा वाटत असेल तरी सुद्धा आपण जेव्हा ओझं घालू तेव्हा हे खालीपर्यंत जातं, आपल्या उंचीला हे बरोबर बॅग होते. आपण टिफिन बॅग शिवणार आहोत. काळा असल्यामुळे खूप छान दिसेल हे. हे मी मोतीचं वर्क आहे ते वापरणार नाहीये, फक्त इकडचा भाग घेणार आहे. हे आपल्याकडे जुने असे फ्रॉक्स असतात ज्या मुलींच्या शाळेचे असतात, जे लहान झालेले असतात किंवा खराब झाले असतात. हे कापड जाड असतं म्हणून आपण टिफिन बॅगला आतील बाजूला अस्तर म्हणून वापरणार आहोत. तुम्ही ह्या कापडा सुद्धा टिफिन बॅग शिवला तरी चालेल. हे मी स्कर्ट असे कट करून घेतलं आहे. मी ते काळं कापड आणि मागे अस्तर लावलाय, त्याच्यामध्ये आत मी आटा बॅग, राईस बॅग आपल्याकडे भरपूर असतात ते लावू शकता. तुमच्याजवळ दुकान असेल तर तुम्ही फोम घेऊ शकता, रबर शीट घेऊ शकता, जसं तुम्हाला तिथं काय अवेलेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. चारी बाजूला कापड जोडून अशा टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता इथं मी कापडाची छोटीशी पट्टी घेतली आहे आणि अशी टीप मारून घेते आणि टीप मारून झाल्यानंतर ही उलटून दोन वेळा फोल्ड करून इथं टीप मारून घेते. असं पायपिंग करून घेतलेलं आहे. अकरा बाय साडेचार इंचाचे दोन तुकडे घेतलेले आहेत.
इथून साडेतीन इंच आणि इथून साडेतीन इंच एवढं अंतर ठेवून दोन्ही बाजूला रेग मारून घेते. मी पंच्याऐंशी इंचाचा बंद घेतलेला आहे, तो मी असा एकावर एक ठेवून चारी बाजूला टीप मारून घेते आणि उभ्या आणि आडव्या पण टीप मारून घेते. त्याचा सेंटर काढून घेतला आहे. ह्याचा जो मध्यभाग आहे तो आपण इथे ठेवणार आहोत आणि तिथे एक पिन मारूया. पट्टी सरळ करून घ्या आणि ह्या सेंटरच्या ठिकाणी हे जोड ठेवून इथे टाचणी लावून घ्या. अशा तऱ्हेने चारी बाजूला टाचणी लावून घ्या, जेणेकरून तुम्ही जेव्हा टीप माराल तेव्हा ते हलणार नाही आणि आपली टीप पण व्यवस्थित येईल. जेव्हा आपण टीप मारतो तेव्हा आपण हा गोट आहे त्या गोटच्या अलीकडून आपण टीप मारायची आणि ती अशी सरळ टीप येऊन ह्या गोटपर्यंत आणायचं आणि ह्या गोटपासून परत अशी टीप घ्यायची. पट्टीच्या दोन्ही बाजूला टिपा मारून घ्या. बंद लावून झाला आहे. हा जो आपण सेंटर काढलाय त्या सेंटरवर आपण हा हिचा सेंटर ठेवायचा आहे आणि त्याला अशी टीप मारायची आहे. त्याच्यानंतर ही अशी वळवून घेऊन इथं टीप मारायची आहे. परत हा असं उभा करून हे असं करून अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बॉक्स जोडून घ्या. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बॉक्स लावून झालेला आहे. हे जे ओपन आहे आणि हे जे धागे दिसत आहेत दिसू नये म्हणून आपण इथं पायपिंग करून घेणार आहोत. मी अशी पट्टी ठेवते आणि अशी टीप मारून घेते आणि दुमडून उलट बाजूला टीप मारून घेते. दोन्ही बाजूला पायपिंग लावून झालेलं आहे. किती सुंदर झालेलं आहे बघा, हे किती छान दिसतंय. सगळ्या बाजूने फिनिशिंग झाले, कुठे धागा दिसत नाही, काय नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे असंच वापरू शकता किंवा इथं तुम्हाला वेलक्रो पाहिजे तर वेलक्रो दोन्ही बाजूला लावून घेऊन वापरू शकता. मला चेन लावायची आहे. जेवढी आपली बॅगेची साईज आहे त्याच्यापेक्षा अंदाजे चार बोटं जास्त घ्या. हे चेन काढून घेतेय. दोन्हीकडे समान अंतर ठेवून मी अशी ह्याच्यावर टीप मारून घेते. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूला चेन लावून घेतेय. दोन्ही बाजूला चेन लावून झालेला आहे आणि ह्यात मी रनर ऍड केलेला आहे. आता हा जो आपला ओपन भाग दिसत आहे ह्या चेनवर आपण हे कापड दुमडून घेऊन असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे एकदा इकडून दुमडून इथं टीप मारून घेते. हे दुमडून घेऊन इथं टीप मारून झालेली आहे. हे आता असं हे ओपन करून घेऊया आणि एकदा दुमडून इथं अशी चौकोन टीप मारून घेऊया. परत उभ्या आणि आडव्या मी दुमडून घेऊन इथं टीप मारून घेतलेली आहे बघा. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा पट्टी लावून घेऊया. अशा तऱ्हेने आपली छोटीशी भाजीची पिशवी टिफिन बॅग तयार झालेली आहे. तुम्ही कुठल्याही कामासाठी हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर जागा आहे, यात भरपूर सामान मावू शकतोय. बंद पण आपण मोठा घेतलेला आहे, पूर्ण खालीपासून घेतलाय. जरी ओझं घातलं, सामान भरपूर असलं तरी बंदावर कधीही प्रेशर येणार नाही, बंद तुटणार नाही. हा एवढा मोठा बॉक्स मोठाच्या मोठा झालेला आहे. हा मोठा बंद झालाय, तुम्ही निवांत असं घेऊ शकता. आणि हे जागा पण खूप मोठी झालेली आहे, ह्यात खूप सामान मावू शकतं.
तर तुम्ही बघू शकता एवढ्या छोट्याशा तुकड्यापासून आपण बॅग शिवू शकतो. मी ह्याला वरती कापड लावला आहे, इथं आटा बॅग असते ती आटा बॅग घातलेली आहे आणि इथं अस्तर म्हणून कापड लावले आहे. अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे, ती ह्याच्यावर ठेवून अशी टीप मारून घेते. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा अशी टीप मारून घेऊया. दोन्ही बाजूला एक बोट अंतर ठेवून टीप मारली आहे. मी एक्स्ट्राचं कापड हे कट करते. हे उलट करून एकदा दुमडून दोनदा दुमडून अशी टीप मारून घेते. अशाच पद्धतीने आपण ह्या बाजूला सुद्धा हे दुमडून घेऊन टीप मारून घेऊया. असं गोट मारून झालेलं आहे. दोन्ही बाजूला गोट मारून तयार झाला आहे बघा. आता आपण ह्याला चेन लावणार आहोत. ही चेनची एक बाजू काढून घेतलेली आहे. बोटच्या खाली हे असं ठेवायचं आणि इथून टीप मारायची. असंच आपण दोन्ही बाजूला ही चेन लावून टीप मारून घेणार आहोत. दोन्ही बाजूला चेन लावून डबल टीप मारून एक्स्ट्राची चेन कट केलेली आहे. ह्याचा मध्य काढून घेऊया. पासून आपण इकडे साडेचार इंच आणि इकडे साडेचार इंच इथे आपण टिक मार्क करून घेतलेले आहे. आपला जो हा गोट आहे त्या गोट पासून एक इंच अंतरावर आपण एक रेग मारून घेऊया. माझ्याकडे पांढराच खडू आहे त्यामुळं तुम्हाला दिसणार नाही म्हणताना पेनानं रेग मारतीये. आपण एक इंच अंतर ठेवून इथं एक रेग मारून घेतोय. माझ्याकडे पस्तीस इंचाचे दोन बेल्ट आहे. आपण ते बेल्ट इथून जी रेग मारली होती एक इंच अंतर सोडून आपण इथून जे साडेचार इंच घेतलं होतं त्या ठिकाणापर्यंत आपण इथं मी एक टाचणी लावतीये. इथं साडेचार इंचाची रेग आपण केली आहे, त्या इंचापर्यंत आपण हा बेल्ट इथं जोडलेला आहे. तसाच आपण हा बेल्ट इकडच्या बाजूला साडेचार इंचाच्या इथं मी हा बेल्ट आणलेला आहे. हा बघा पॉइंट इथं आहे आणि आपला हा असा बंद तयार होणार आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण बंद जोडून घेऊया. आता आपण टीप मारताना या बाजूला सुद्धा अशी साडेचार इंचावर न्यू टीप मारायची आहे. अशी आपण चारी बाजूला टीप मारून घेऊया. दोन्ही बाजूला बंद जोडून झालेला आहे. ह्यात रनर ऍड करूया. ह्यात रनर ऍड करून घेतली आहे. आता हे उलट करूया, सरळ करून सेंटर काढून घ्या. जोपर्यंत आपण पायपिंग करणार नाही तोपर्यंत हे आपले साडीचे आणि ब्लाऊज पीसचे धागे निघत राहतील. आता हा आपण जो चेन लावला आहे तो मी काढून घेतेय आणि ह्या सेंटरवर ठेवतीये. मी चारी बाजूला पिना मारून घेतले, त्यामुळं जेव्हा आपण माप मापे टाकू आणि कट करू तेव्हा हे अजिबात हलणार नाही. ह्यात आपण आता दोन्ही बाजूने रनर ऍड करूया. रनर ऍड करून झालं आहे. आता परत एकदा आपण उलट करून घेऊया. ही कापडाची पट्टी घेतली आहे, तर मी असं हे ठेवून अशी टीप मारून घेणार आहे. मी अशी टीप मारून घेतली आहे.
आता हे उलट करून आपण इथे एक टीप मारणार आहोत. दुमडून घेऊन हे पायपिंग झालं आहे बघा, एकही धागा दिसत नाहीये, जे असं आपल्याला सुरुवातीला दिसत होतं. जोपर्यंत तुम्ही शिवत नाही तोपर्यंत हे धागे निघत राहतात कधी कधी. असं धरून घेऊन अशी टीप मारूया. इथं जसं आपण पायपिंग केलं होतं तसं इथं पण आपण पायपिंग करून घेऊया. ही अशी बॅग झालेली आहे बघा, किती सुंदर झालेला आहे. हा एवढा मोठा बॉक्स मोठाच्या मोठा झालेला आहे. हा मोठा बंद झाला आहे, तुम्ही निवांत असं घेऊ शकता. आणि हे जागा पण खूप मोठी झालेली आहे, ह्यात खूप सामान मावू शकतं.